तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना यूट्यूबवर अकाउंट ओपन करून त्यावर व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला आधी तुमचं यूट्यूबवर अकाउंट ओपन करायला लागेल आणि त्यानंतर तुम्ही त्यावर व्हिडिओ टाकून पैसे कमवू शकता. त्यासाठी तुम्हाला यूट्यूब ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या तीन डॉटवर क्लिक करून सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं ते तुम्हाला एक हे दिसेल स्विच अकाउंट म्हणून, तर तुम्हाला स्विच अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड अकाउंटवर क्लिक करायचं आहे. ॲड अकाउंटवर नंतर चेकिंग इन्फोमध्ये ते थोडी तुमची माहिती घेईल आणि त्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल. तर इथं तुम्हाला तो तुमचा ईमेल ॲड्रेस विचारेल, तर तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. तर मी नवीन ईमेल ॲड्रेस ओपन केलेला आहे कालच, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता कसं करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून तुम्हाला तिथं तुम्ही जो काल पासवर्ड लिहिला आहे तो पासवर्ड त्यावर टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्याच्या नंतर थोडं प्रोसेस होईल आणि त्यानंतर ॲड फोन नंबर म्हणून इथं तर तुम्हाला येस I am करायचं आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही आहात तो. त्यानंतर I agree, सर्व टर्म अँड कंडिशन त्यांच्या हे झाल्यानंतर use biometric verify purchase accept करून टाका त्याला आणि इथं तुमचं अकाउंट आता क्रिएट झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आदिनाथ जाधव म्हणून एक खाली अकाउंट क्रिएट झालेलं आहे आणि ते वरचं माझं जुनं अकाउंट आहे. तर तुम्हाला इथं ओपन करण्यासाठी या जुन्या अकाउंटवर जायचं आहे आणि तिथून सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर सेटिंगवर गेल्याच्या नंतर तिथं स्विच अकाउंट म्हणून एक ऑप्शन दिसेल, हां, त्यावर क्लिक करून तुम्हाला खालच्या खालचे जे अकाउंट आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर तुमचं आता तुम्ही पाहू शकता इथं तुमचं अकाउंट ओपन झालेलं आहे. तर त्यावरती व्हिडिओ कसे अपलोड करायचे, पैसे कसे कमवायचे, एका किती हजार व्ह्यूला किती पैसे येतात, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं नाव आणि फोटो लावायचा आहे. तर या पेन्सिलवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे चॅनल सेटिंग मिळून जाईल. इथं तुम्ही फोटो अपलोड करू शकता तुमचा किंवा तुमचे चॅनलचं काही लोगो असेल ते ते टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तिथं तुमचं नाव, कारण जे तुमचं नाव आहे ते टाकायचं आहे, सर्च सर्च करण्यासाठी सोपं जाते ना मग नंतर, त्यासाठी ते केल्याच्या नंतर तुमचं अकाउंट बनलेलं आहे. आता नंतर आपण व्हिडिओ कसे टाकायचे, एडिटिंग सगळं मी शिकवणार आहे तुम्हाला, फक्त तुम्ही मला फॉलो करत राहा. कारण माझं दुसरं एक जे अकाउंट आहे त्यावरून पण मी खूप सारा पैसा कमवलेला आहे. फक्त हे मराठी मी फक्त मराठी लोकांसाठी हे अकाउंट जे आहे ओपन केलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.